2024 मध्ये कल्याण लोकसभेची जागा जिंकणारच, अंबरनाथच्या मंदिराजवळ या विजयाची विजयी सभा घेणार असं आव्हान उद्धव ठाकरेंनी शिंदे पितापुत्रांना दिलंय. तर कल्याण लोकसभेतून उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरेंनी लढून आणि जिंकून दाखवावं असं प्रति आव्हान त्यावर खासदार श्रीकांत शिंदेंनी दिलंय.
कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या सभेच्या ठिकाणी आज जाहीर करतो, ते माझ्या अंबरनाथच्या समोर असेल, अंबरनाथ मंदिराच्या समोर आपल्या कल्याण मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा.
उद्धव ठाकरेंनी पण लढा इकडे आणि आदित्य ठाकरेंनी पण लढा, आणि कल्याण पण कल्याणमधून लढायचं का कोपरीमधून लढायचं, कोणी आलटून पालटून ते पण तुम्ही विचार करा. त्याच्यासाठी देखील आम्ही लोक तयार आहोत. उगाचच त्या ठिकाणी बोलत राहायचं, इकडून लढा, तिकडून लढा, तिकडून लढा. तर मी आज बोलतो या लोकांना, दोघांपैकी कोणाला इकडे कल्याण लोकसभेमधून लढायचं ते त्यांनी या ठिकाणी लढा आणि जिंकून दाखवा.
दरम्यान शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंची जाहीर सभा झाली आहे. कल्याण डोंबिवलीसह अनेक भागात ठाकरेंनी आज सभा घेऊन एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे या पितापुत्रांवर जोरदार टीका केली आहे. त्यामुळे निवडणुकीत शिंदे विरुद्ध ठाकरे असा राजकीय सामना या मतदारसंघामध्ये रंगणार आहे. आगामी निवडणुकीत गद्दारांना गाडा, नुसतं गाडूच नका तर त्यांचं डिपॉझिटही जप्त करा असं आवाहनच ठाकरेंनी केलेलं आहे. तसंच शिंदेंच्या घराण्यात उमेदवारी देऊन आपण चूक केल्याचा हल्लाबोलही उद्धव ठाकरेंनी केला आहे.
आपली निष्ठेची मुळं ही खोलवर न्यायची आहेत, कारण आजपर्यंत आपणच यांना डोक्यावर घेतलं. साहजिकच आहे, मी उमेदवारी दिली होती, त्याच्यामुळे चूक माझी आहे, पण ती दुरुस्त करण्याची जबाबदारी आता तुमची आहे.